नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत पालघरमधील डहाणूमध्ये आणि डहाणू रेल्वे स्टेशनपासून आपण फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहोत. आणि हे जे टोटल लँड पार्सल होतं ते 8 एकरचं होतं. काही महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला आणि याच्यामध्ये ना 8 एकर लँड पार्सलमध्ये ना 11-11 गुंठ्याचे प्लॉट होते. तर एक 3.5 एकर आत्तापर्यंत ऑलरेडी सोल्ड आउट झालेला आहे. आता 4.5 एकर प्लॉट साईज बाकी आहे. म्हणजे 11-11 गुंठ्याचे किंवा 22 गुंठ्याचे किंवा 33 गुंठ्याचे, 1 एकर 2 एकर असं जर तुम्हाला लँड पार्सल बाय करायचं असेल ना तर ते लँड पार्सल आता अवेलेबल आहे. आणि जसं तुम्हाला मी म्हटलेलं की हे जे डेव्हलपर आहेत जे तुम्हाला 11-11 गुंठ्याचे प्लॉट अवेलेबल करून देणार आहेत, त्यांनी बघा जी आपली जागा आहे त्याला मस्तपैकी असं ना सिमेंटचं कंपाऊंड केलेलं आहे. ओके, तिकडे कंप्लीट झालेलं आहे, हे जरा बाकी आहे. ओके, तिथे तुम्हाला दाखवतो. आणि मस्तपैकी चिकूची वाडी आहे आणि सध्या ना पाऊस पडतो, एवढं ऑसम वातावरण झालेलं आहे ना. म्हणजे जर तुम्ही घर बांधण्यासाठी ही जागा घेताय ना तर अतिशय उत्कृष्ट जागा आहे, कारण मेन रोड टच जागा आहे. बाजूला एवढ्या मोठ्या ब्रिजचं काम चालू आहे आणि डहाणू रेल्वे स्टेशनपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आजूबाजूलाच वाडी वस्ती पण आहेत, हार्डली 100 मीटरवरती एक मोठी बिल्डिंग पण आहे, बंगलोज आहेत. ओके, सो ऑलरेडी राहत्या वस्तीमध्येच ही अशी जागा आहे. तर तुम्हाला ही जागा दाखवतो नीट. तो बघा, तो जो रस्ता दिसतो तो मेन रस्ता आहे, आपलं गेट आहे जागेचा. आणि हा इकडे मोठा असा ब्रिज बनतोय, ब्रिजचा पिलर तुम्ही बघू शकता. आणि आता इथून आपण असं कंपाऊंड करायला सुरुवात केली आहे, कारण ही जागा ना रोड कटिंगला गेली आहे, त्यामुळे हा रोड केवढा मोठा होणार आहे याची तुम्ही कल्पना करू शकता. ओके, आता जरा चांगलाच पाऊस पडायला गेला आहे. तर आता हे जे मेन असं कंपाऊंड आहे हे आता घातलं जात आहे आणि याच्या आतमध्ये ही आपली अशी जागा आहे, पूर्णच्या पूर्ण अशी चिकूची वाडी आहे. जसं तुम्हाला म्हटलं 3.5 एकर आपण ऑलरेडी सोल्ड ऑफ केली आहे, 4.5 एकर बाकी आहे. ओके, आणि 11-11 गुंठ्याचे प्लॉट आहेत. आणि जसं तुम्हाला म्हटलं बघा कंपाऊंड बांधण्याचं काम चालू आहे. ओके, सो आता बऱ्यापैकी मस्तच वातावरण झालेलं आहे. आणि जर तुम्ही पावसाळ्यामध्ये इथे तुम्ही जागा घेताय तर तुमच्या फार्म हाऊससाठी किंवा घर बांधण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी तर अतिशय मस्तच होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आता इथे हे बघा, हे असं कंपाऊंड तुम्हाला बांधून मिळणार आहे छानपैकी. जागेमध्ये इलेक्ट्रिसिटी तर ऑलरेडी आली आहे, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन नाही आहे. भरपूर पाणी पण आहेच आणि रोड टच जागा आहे आणि डहाणू रेल्वे स्टेशनपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती. हे बघा, हे असं कंपाऊंड प्रॉपर सिमेंटचं कंपाऊंड बांधलं जातं, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता इथे अजूनसुद्धा ते सिमेंटचे टाकले जातील. आणि हे इकडे आहे हा ट्रॅक आहे आणि हे एक रेल्वे स्टेशन आहे, पण हे आपलं कमर्शियल रेल्वे स्टेशन आहे. ओके, सो इथून बऱ्याचशा गाड्या वगैरे पण पास होतात ट्रेनच्या. आणि इथून जवळच पुढे समोरच डहाणू रेल्वे स्टेशन पण आहे. सो बघा, हे असं कंपाऊंड आहे आणि जर तुम्ही बघितलात तर अशी चिकूची झाडं आहेत, काही मोठमोठी नारळाची झाडं पण आहेत. तुम्ही कुठची जागा घेता त्याच्यावरती डिपेंड आहे. काही ठिकाणी तुम्हाला चिकूच्या झाडांमध्ये जागा मिळून जाईल, काही काही लोकांना मस्तपैकी नारळाची झाडं पण मिळतील. आणि मस्त छान असं वातावरण झालेलं आहे बघा ना, काय भारी वाटतं ना पाऊस आणि असं काहीचं वातावरण. आणि जसं तुम्हाला म्हटलं इथे भरपूर पाणी पण आहे जागेमध्ये, कारण हे बघा तुम्ही बघू शकता अशी पूर्ण मातीचा प्लॉट आहे. ओके, सो असं नाही आहे की पाण्याची कमतरता आहे, भरपूर पाणी आहे. आणि त्याच्याशिवाय जवळ बघा या प्लॉटिंगमध्ये म्हणजे 8 एकरमध्येच ना भली मोठी विहीर पण आहे. ओके, तर विहिरीला पण भरपूर पाणी आहे. त्यामुळे जर तुम्ही इथे तुमचा 11 गुंठ्याचा, 22 गुंठ्याचा, 33 गुंठ्याचा प्लॉट घेताय, ओके, तर तिथे भरपूर तुम्हाला पाणी मिळणार आहे. सो पाणी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, डांबरी रोड टच म्हणजे मेन रोड टच जागा आहे. आणि त्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे लाईट तर आहेच. आणि याची प्राईस पण ना अतिशय रिजनेबल आहे. 11 गुंठे जागा ना तुम्हाला 35 लाख रुपयामध्ये मिळून जाणार आहे. ओके, स्लाइटली निगोशिएबल आहे. ओके, मी ऑलरेडी निगोशिएट केला रेट तुम्हाला सांगतो आहे. ओके, कारण बघा एवढ्या रेल्वे स्टेशनच्या जवळ जागा तुम्हाला दुसरी मिळणार नाही. सो हे बघा, जसं तुम्हाला म्हटलं प्रॉपर्टीमध्येच छानपैकी विहीर पण आहे आणि विहिरीला भरपूर पाणी पण आहे. सो बघू शकता बघा, एवढं भरपूर पाणी लागलेलं आहे विहिरीला. सो हे सगळं पाणी तुम्ही यूज करू शकता. आणि त्याच्याशिवाय जागेमध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल पाणी हवं असेल तरी बोरवेल मारलात तरी भरपूर पाणी मिळून जाऊ शकतं. ओके, लाईट तर ऑलरेडी आलेली आहेत, लाईटचे पोल्स, आणि एकदम फ्लॅट लँड आहे. ओके, जर तुम्ही बघितलात तर लँड पार्सल एकदम फ्लॅट आहे, तर ते एक ॲडव्हान्टेज आहे जागेचं. आणि या जागेचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला जसं म्हटलं की ही डांबरी रोड टच अशी जागा आहे, तर तुम्ही गाड्या बघू शकता. आणि एवढा मोठा ब्रिज बनतो आहे, तर ब्रिजच्या बरोबर खाली अशी जागा आहे आणि रोडचं रुंदीकरण पण होतं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. हाच आपला प्लॉट आहे, डांबरी रोड टच, चिकूची वाडी आहे, मस्तपैकी नारळाची झाडं, इलेक्ट्रिसिटी ऑलरेडी आलेली आहे, रोड टच जागा आणि विहीर तर आहेच, त्यामुळे भरपूर पाणी असलेली ही जागा आहे. सो चांगलाच पाऊस पडतो आणि मस्तच वातावरण झालं आहे. आणि अशा वातावरणात जर तुमचं इथे स्वतःचं घर असेल तर नथिंग लाईक it. ते सुद्धा डहाणू रेल्वे स्टेशनपासून हार्डली 3 किलोमीटरच्या अंतरावरती. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घ्या आणि लवकरात लवकर आपला 11 गुंठ्याचा प्लॉट बुक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.